नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि मी आता खडकवासलाची चौपाटी, जी प्रसिद्ध आहे पुणेकरांसाठी की पुणेकर सुट्टीला सॅटर्डे संडेची संध्याकाळ या चौपाटीवर घालवतात. आणि ही चौपाटी काल अतिक्रमण विभागाने, म्हणजे हे वन विभागाची जागा आहे आणि त्यांनी खडकवासला परिसरामध्ये जेवढ्या पण चौपाट्या आहेत 6 ठिकाणच्या, जे अतिक्रमण झालेले आहेत ह्या सगळ्यांवरती काल कारवाई केली. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की ज्या गाड्या होत्या त्या सगळ्या आता इकडे एका साईडला उभ्या आहेत टपऱ्या, आणि इकडे पोलिसांची गाडी पण आपल्याला दिसेल, जे आता ज्यांनी अतिक्रमण काढलंय आणि ह्या इथले जे स्थानिक लोक होते ज्यांना छोटा मोठा रोजगार मिळत होता अशा सगळ्या. सो जसं मी म्हणाले, पुणेकरांची एक जिव्हाळ्याची जागा आहे ती म्हणजे खडकवासल्याची चौपाटी आणि ती आत्ता नाहीशी झाली किंवा नाही आहे, ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. काही पर्यटक आहेत जे खडकवासल्याला फिरायला आलेत, त्यांना काय वाटतं या संदर्भात? क्या लग रहा है आपको, यहाँ पे कुछ स्टॉल्स हुआ करते थे जहाँ पे वड़ा पाव, भजी पाव मिलते थे, अभी नहीं है?
अक्सर हम लोग जब भी यहाँ आते थे तो हम लोग काफ़ी समय यहाँ पे बिताते थे, चाय वगैरह जो भी छोटा मोटा स्नैकिंग के लिए. एंड आज आए तो देखा काफ़ी सरप्राइजिंग एंड सब गायब हो चुका है, सब कुछ हटा दिया गया है. किसने किया ये भी मुझे पता नहीं है. हम लोग तो ये उम्मीद से आए थे कि कुछ समय बिताएंगे यहाँ पे, अच्छा भुट्टा वुट्टा खाएंगे, बट कुछ है नहीं, आप देख सकते हैं एवरीथिंग्स एम्प्टी.
हाँ, आइए ना आप थोड़ा यहाँ पे, हाँ.
जी.
प्लान हम यहीं का करके आए हैं, घूमने के लिए हम यहीं पे आए हैं, स्पेशल ऑटो करके आए हैं. मैं तो पंजाब से आई हूँ, तो ये मेरे बच्चे कहते हैं चलो खड़कवासला आपको लेके जाते हैं खड़कवासला. तो लास्ट ईयर मैं आई थी यहाँ पे, भुट्टा खाया था, मैगी खाई थी, चाय पिया था, और आज भी हम मुंह सवार के आ रहे हैं स्वाद लेके.
तो आपको भुट्टा चखना था यहाँ?
हाँ, यहाँ का चखना था. और यहाँ पे जब आए तो हमने देखा धूल मिट्टी सब उखड़ा हुआ है और कोई रेडी वेडी है नहीं, सब क्लोज्ड वहाँ पे पड़ा है, तो थोड़ा सा हैरानी तो हो रही है.
इंक्रोचमेंट था तो वो निकाल दिया है.
हाँ, लेकिन सबका पेट पलता था वहाँ पे और हम भी एंटरटेनमेंट के लिए आते थे और नीचे का जगह उसके कारण साफ भी रहता था क्योंकि नीचे लोग अलाउड नहीं थे.
सरप्राइजिंगली अभी खोल दिया गया है शायद नीचे का.
अभी सब
नीचे थोड़ा
ओपन कर दिया है उन लोग ने, परमिशन है.
अभी परमिशन तो नहीं है किसी को, बट जा रहे हैं.
बट जा रहे हैं.
हम जब भी आते थे यहाँ पे नीचे का एरिया बंद था, ऊपर लोग अपना खाते थे, डस्टबिन में कचरा फेंकते थे. अभी आप नीचे यदि देखेंगे so there is a lot of dirt also, plastic भी काफी कुछ फैल चुका है वहाँ पे.
लोग जा रहे हैं. जसं मी म्हणाले तुम्हाला की पुणेकरांचा एक आवडीचं अशी ही चौपाटी होती खडकवासला, जिथे तुम्हाला मक्काचं कणीस असेल, वडापाव असेल, पालक भजी असेल, हे सगळं मिळायचं. पण आज पर्यटकांना ते दिसत नाहीये, त्यांनाही थोडा आश्चर्याचा धक्का बसलाय की काय झालंय. काय वाटतंय तुला, इथे तू फिरायला आली आहेस आणि दुकानं दिसत नाहीये?
हा, काहीतरी मिसिंग वाटतंय. जेव्हा आम्ही आधी यायचो फ्रेंड्स वगैरे सोबत तेव्हा ते असायचं, तर खूप चांगली प्लेस होती चिल करण्यासाठी. पण आता ते काढलंय तर थोडंसं काहीतरी मिसिंग वाटतंय.
Okay okay. So असा मोकळा हा आपला खडकवासला धरण बघायला कसं वाटतंय तुला की आता दुकानं नाहीयेत किंवा काहीही नाहीये?
हा, नाही, चांगलं तर वाटत नाहीये. असायला पाहिजे काहीतरी आणि त्यांना पण तेवढं थोडंसं म्हणजे एम्प्लॉयमेंटसाठी हा, रोजगार मिळेल त्यासाठी असलं पाहिजे असं मला वाटतं.
रोजगार मिळेल. सो इथे आल्यावरती तू युजली काय खायचीस, कसं तू वेळ घालवायची इथे?
आम्ही कणीस खायचो, कधी चहा प्यायचो, कांदी भजी खायचो गरम गरम, तर मजा यायची.
खडकवासल्याला?
हो, मी नेहमीच खडकवासल्याला येत राहते.
बरं, काय आवडतं तुला इथे?
इथं येऊन सनसेट व्ह्यू बघणं, एवढा नेचरच्या व्ह्यू मध्ये येऊन असं शांती फील करणं, पीसफुल वातावरण असतं आणि आपल्या फ्रेंड सोबत आल्यानंतर आपल्या मेमरी, जसं पूर्ण हेक्टिक वीक असतो त्याच्यामध्ये येऊन तुम्ही शांत होता इथं येऊन. आणि मग
बरं, तू लास्ट टाइम आली असशील तर इथे तुला खूप सारं चौपाटी स्वरूप असं दिसलं असेल, खूप सारे खाण्याचे स्टॉल आता ते दिसत नाही, अतिक्रमण विभागाने काढलेत. काय सांगशील या संदर्भात?
हो, ते काढलं. ती एक खंत पण म्हणता येईल की बाबा इथं स्टॉल नाही आहेत. आता आम्ही पहिले यायचो, आम्हाला मस्तपैकी ककडी, कैरी किंवा वेगवेगळे पदार्थ, भेळ वगैरे खायला भेटायचे आणि आमचं तेवढंच एंटरटेनमेंट विथ थोडंफार पोटाला पण खायला भेटायचं आणि मज्जा असायची, ती एक मेमरी असायची. पण आत्ता कसं होतं की ते हटवलंय, त्याच्यामुळं ट्रॅफिक जे इश्यू होता, ट्रॅफिक इश्यू तो एक एक्झॅक्टली कमी झालाय. त्या व्ह्यूनं आपण बघितलं तर ते करेक्ट आहे की अतिक्रमण हटवणं, परंतु हे एक पर्यटन स्थळासारखं पण त्यांनी डेव्हलप केलेलं पहिल्यापासूनची एक सगळ्या पुणेकरांची मेमरी आहे, ती कुठेतरी आता खंत होते की बाबा हे सगळं हटवलं त्यांनी. हा.
सो हे मोकळं झालेलं तुला छान वाटतंय, पण जे खाण्यापिण्याचे स्टॉल होते ते हटवले आणि आम्हाला ते आता मिळणार नाही असं तुझं म्हणणं.
हा, त्याचा असं एक खंत राहतोय की बाबा आता आम्हाला ती सगळ्या गोष्टी डबल फील नाही करता येणार, एन्जॉय नाही करता येणार.
Good. तुझं काय मत आहे?
येस, मी इथं गोळा खाण्यासाठी नेहमी यायचो आणि आता मी तो खूप मिस करत आहे, <laughs> कारण की नेहमीप्रमाणे मी इथे एकदा एव्हाना जेव्हा मला जमतं तेव्हा मी येण्याचा प्रयत्न करायचो आणि इथे या वातावरणामध्ये शांतपणे आनंद घेण्याचा प्रयत्न करायचो, कारण की शहरी वातावरणामध्ये तुम्हाला निसर्ग तुम्ही खूप मिस करताय आणि त्यामध्ये असं होतं की तुम्हाला खूप हे होते, त्रास होतो, खूप स्ट्रेस होतो. तो स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी हे स्पॉट एकदम बेस्ट होतं. त्याच्यामुळे मी याला नेहमी इथे इथली पाणीपुरी, इथली भेळ, इव्हन सो इथले पदार्थ जे होते ते मला खूप आवडायचे. त्याच्यामुळे आता मी सध्या ते खूप मिस करतो.
हे काही बोलक्या प्रतिक्रिया होत्या आपल्यासोबत की जे स्नॅक्स मिळत होतं, मॅगी असेल किंवा कणीस असेल, मकाचं कणीस खाण्यासाठी खास पुणेकर खडकवासल्याच्या ह्या बीचवरती म्हणूयात चौपाटीवरती येत होते, पण ते आता त्यांना दिसत नाहीये.